नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, अन्न व नागरी पुरवठा विभाग नियुक्तीबाबत navin update आलेला आहे. डिटेल अपडेट आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, अन्न व नागरी पुरवठा विभाग नियुक्तीबाबत त्यांनी अपडेट दिलेला आहे आणि शिफारस उमेदवारांची संख्याही त्यांनी दिलेली आहे. डिटेल अपडेट आपण बघणार आहोत. बघा, अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग पुरवठा निरीक्षक गट क संवर्ग सरळ सेवा भरती 2023 nikal दिनांक 18 जून 2024 मधील शिफारस केलेल्या उमेदवारांची कागदपत्र पडताळणी प्रक्रिया राबवून नियुक्ती आदेश निर्गमित करण्याबाबत वेळापत्रक. बघा, 18 जूनला त्यांनी तुमचा nikal प्रसिद्ध केलेला होता. तुम्ही फॉर्म भरताना जो प्रेफरन्स दिलेला होता, पसंतीक्रम, त्यानुसार तुम्हाला विभाग दिलेला आहे. बघा, त्यांनी इथे दिलेला आहे उमेदवारांना विभागाचे वाटप त्यांनी अर्जात नमूद केलेल्या पसंतीक्रमानुसार गुणानुक्रमे व संबंधित विभागात त्या त्या प्रवर्गात उपलब्ध जागांच्या अनुषंगाने करण्यात आले आहेत आणि शिफारस उमेदवारांची संख्या त्यांनी इथे दिलेली आहे. नंतर बघा, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनबाबत त्यांनी खाली अपडेट दिलेला आहे. सदर यादीमधील आपल्या विभागात शिफारस करण्यात आलेल्या उमेदवारांच्या नियुक्तीकरिता उमेदवारांनी अर्जात नमूद केलेल्या विविध दाव्यांच्या अनुषंगाने कागदपत्र पडताळणी प्रक्रिया दिनांक 29 जुलै 2024 ते 2 ऑगस्ट 2024 दरम्यान पूर्ण करण्यात यावी. नंतर बघा, त्यांनी नियुक्ती आदेशची तारीखही दिलेली आहे. कागदपत्र तपासणीनंतर पात्र ठरणाऱ्या उमेदवारांना आपल्या विभागात उपलब्ध रिक्त व कामकाजाच्या दृष्टीने आवश्यक जागांनुसार आपल्या स्तरावरून त्यांची पदस्थापना करून दिनांक 12 ऑगस्ट 2024 रोजी नियुक्ती आदेश निर्गमित करण्यात यावे. आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जे आवश्यक डॉक्युमेंट्स आहेत ते त्यांनी इथे दिलेली आहेत. ही सर्व डॉक्युमेंट्स तुम्ही व्यवस्थित बघून घ्या आणि तुम्हाला जर काही अडचणी येत असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर अशाच नवीन अपडेटसाठी Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. धन्यवाद.